निसर्गाच्या बदलावामुळे व झाडे कमी झाल्यामुळे वातावरणामध्ये बराच बदल होतोय. त्यामुळे जगामध्ये झाडे लावा व निसर्ग संवर्धन करा असे सांगण्यात येत आहे. अशातच मिरज येथील प्रसिद्ध वकील व अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष पूजा जाधव यांनी निसर्ग जोपासण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम करत त्यांच्या सांगण्यावरून मिरज येथे सुमारे 500 झाडे PWD व महानगरपालिकेच्या वतीने लावण्यात काम सुरू आहे. निसर्ग जोपासण्यासाठी समाजानेही पुढे यावं असं आवाहन ॲडव्होकेट पूजा जाधव यांनी केलं. या त्यांच्या कार्यासाठी संपूर्ण परिसरामध्ये त्यांचं कौतुक होत आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
महासंघ सांगली जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष म्हणून मी तुमच्याशी संवाद साधत आहे. मिरज मालगाव रोड रुंदीकरण झालेला आहे, त्याचा लाभ आपण सर्वांनी घेत आहोत. मात्र हे रुंदीकरण करत असताना 40 वर्षाची सुमारे 40 झाडं तोडली गेली. हे या बदल्यात माननीय आयुक्तांनी PWD डिपार्टमेंटला 1720 झाडं लावण्यासाठी निर्देशित केलं होतं. अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या वतीने माननीय आयुक्तांनी PWD डिपार्टमेंटला ही 500 झाडं पावसाळ्याच्या अगोदर लावण्यासाठी निवेदन करण्यात आलं होतं आणि त्याप्रमाणे आज आपण पाहत आहोत PWD डिपार्टमेंटकडून 500 झाडं JCB आणि त्यांचे कार्यकर्ते इथे येऊन झाडं लावण्याचं काम करत आहेत. ह्या कार्यात माननीय आयुक्त, PW डिपार्टमेंटचे पोवार साहेब, रणदिवे साहेब, शेख साहेब, अखिल भारतीय मराठा महासंघाचे सर्व कार्यकर्ते आणि आपले लाडके नेते दीपक बाबा शिंदे याचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. अशाच प्रकारे रुंदीकरण करताना तोडली गेलेली झाडं आहेत ती लावण्यात यावी, त्याचं जतन व संवर्धन करण्यात यावं या दृष्टीने प्रत्येक नागरिकांनी त्यांच्या हक्काबाबत असा आवाज केला पाहिजे आणि ती झाडं लावून त्याचं जतन आणि संवर्धनही केलं पाहिजे आणि अशा प्रकारचे उपक्रम आपल्या जिल्ह्यात घेतले पाहिजे, जेणेकरून आपण पुढच्या पिढीला तीच सावली आणि तेच दान देऊ शकतो.